देशमुख आहे. मी आज तुम्हाला कडुलिंबाची माहिती सांगणार आहे. कडुलिंबाची पाने कडू असल्याने कडुलिंबाला कडुलिंब असे म्हणतात. कडुलिंबाची उंची तीस ते साठ फूट इतकी इतकी असते व कडुलिंबाची पाने नऊ ते पंधरा, दोन ते तीन सेंटीमीटर इतकी कडुलिंबाची पाने असतात व कडुलिंबाचे खूप काही उपयोग आहे. कडू कडुलिंबाची टूथपेस्टमध्ये उपयोग केला जातो. कडुलिंबाचा फेसवॉशमध्ये व साबणामध्ये कडुलिंबाचा उपयोग केला जातो. आपल्या भारतामध्येच नाही तर अनेक देशांमध्ये, काही पाकिस्तानमध्ये, नेपाळमध्येही कडुलिंबाचा खूप जास्त प्रमाणात उपयोग के उपयोग केला जातो. कडुलिंबाचा रस उन्हाळ्यात गाळून पिल्याने आपल्याला ऊन जाणवत नाही. इतका मोठा कोरोना होता तरी कोरोनामध्ये आपण गुळवेलचा रस गाळून पित होतो. तो गुळवेल कडू कडुलिंबाच्या झाडावर उ उगवत होता व कडुलिंबाच्या झाडाचे गुण वैशिष्ट्ये सर्व त्या कडुलिंब त्या गुळवेलमध्ये गेलेली होती व कडुलिंबाच्या खोडामध्ये खूप सारी संयुगे आहेत व कडू कडुलिंबाच्या पानामध्ये कॅल्शियमचं खू खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियमचं प्रमाण आहे. कडुलिंब हे पन्नास शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे, कडुलिंब हे खरंच आयुर्वेदिक आहे. धन्यवाद.